आमच्या जाहीरनाम्यामध्ये शेतकऱ्यांच्या कर्जमाफीच्या संदर्भातली घोषणा केली होती. त्या संदर्भात आम्ही मागच्या काळामध्ये एक समिती तयार करून कर्जमाफी कशी करायची, दीर्घकालीन उपाययोजना काय करायच्या, अशा सगळ्या गोष्टींचा निर्णय केला होता. कारण कर्जमाफी हा एक भाग आहे, पण शेतकरी वारंवार कर्जाच्या विळख्यात अडकतो आणि म्हणून त्यांना आपण बाहेर कसं काढू शकतो अशा प्रकारचा सगळा विचार व्हावा अशा प्रकारची अपेक्षा होती. त्या दृष्टीने आम्ही जे मित्राचे चेअरमन आहेत प्रवीण परदेशी यांच्या अध्यक्षतेखाली एक समिती तयार केलेली आहे. ही समिती कर्जमाफीच्या संदर्भात कशा पद्धतीनं ती करता येईल, त्याचे निकष काय असतील, भविष्यात शेतकऱ्यांना आपल्याला कर्जाच्या विळख्यातनं बाहेर कसं ठेवता येईल किंवा थकीत कर्जात तो जाणार नाही याकरता काय उपाययोजना करता येतील, या सगळ्या बाबींवर निर्णय करेल. त्या संदर्भात आम्ही असा निर्णय आज केला आहे की एप्रिल महिन्याच्या पहिल्या आठवड्यात या कमिटीने आपलं कामकाज पूर्ण करावं आणि आम्हाला कर्जमाफी कशी करायची, त्याचे काय निकष ठरवायचे या संदर्भातला एक अहवाल द्यावा आणि या अहवालावर कर्जमाफीच्या संदर्भातला जो निर्णय आम्हाला करायचा आहे तो तीन महिन्यात म्हणजे तीस जून दोन हजार सव्वीस पूर्वी करण्याचा आम्ही निर्णय केलेला आहे. त्यामुळे आता सगळे टप्पे आम्ही या ठिकाणी ठरवलेले आहेत. सगळ्या नेत्यांशी आमची चर्चा झाली, अतिशय सकारात्मक चर्चा झाली. त्या चर्चेमध्ये त्यांनी देखील याला मान्यता दिलेली आहे. आम्ही त्यांना समजावून सांगितलं की आम्ही पहिल्या दिवशीपासनं कर्जमाफीच्या बाजूचे आहोत, आम्ही दिलेलं आश्वासन पाळू हेच सांगितलेलं आहे. पण आता लगेच शेतकऱ्यांना त्यांच्या खात्यात पैसे देणं गरजेचं आहे. कर्जाची वसुली जून महिन्यात होणार आहे आणि आत्ता जर आपण शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे दिले नाहीत तर शेतकरी रबीचा पेरा देखील करू शकत नाही आणि म्हणून पहिल्यांदा तात्काळ शेतकऱ्यांना जे त्यांच्या खात्यात पैसे दिले पाहिजे त्याची सगळी तरतूद आम्ही केलेली आहे आणि ते पैसे आता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जाणं सुरू झालेलं आहे. जवळपास आज आम्ही अंदाज घेतला तर जवळपास साडेआठ हजार कोटी रुपये रिलीज झाले आहेत.
त्यातले सहा हजार कोटी प्रत्यक्ष खात्यामध्ये गेले आहेत आणि पुढच्या दोन दिवसात उरलेले पैसे जाणार आहेत. अजून अकरा हजार कोटी रुपये हे काल आम्ही जे कॅबिनेटला परवा मान्य केले तेही आता येत्या दोन ते तीन दिवसात रिलीज होणार आहेत आणि तेही शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जातील. आणि अजून दीड हजार कोटीची आम्ही प्रोव्हिजन केलेली आहे. त्यामुळे आत्ता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे जाणं हे महत्वाचं आहे, ते आम्ही जाणं सुरू केलेलं आहे. आणि माझा अंदाज आहे की पुढच्या पंधरा ते वीस दिवसात नव्वद टक्के शेतकऱ्यांच्या खात्यात हे पैसे पोचून जातील. दहा टक्के कदाचित अनेक वेळा आम्हाला अनुभव आहे, खात्याच्या अडचणी असतात, त्या जाऊन सोडवाव्या लागतात, मल्टिपल खाती असतात, अशा प्रकारच्या गोष्टी असतात. त्यामुळे तेही आम्ही त्यांचंही जे बाकी दहा टक्के आहेत त्यांचंही आम्ही त्या ठिकाणी पूर्ण करू. आणि फॉर्च्युनेटली याला कुठलीही आचारसंहिता नसते, त्यामुळे आचारसंहिता लागली तरी ही मदत त्यांच्या खात्यामध्ये जाऊ शकते. त्यामुळे आम्ही त्यांना समजावून सांगितलं की पहिल्यांदा ही मदत देणं हे महत्त्वाचं आहे, त्यामुळे ती मदत आम्ही देऊ. आणि मग ही जी काही कमिटी आम्ही केलेली आहे या कमिटीचा रिपोर्ट घेऊन त्याच्या आधारावर आम्ही ही कर्जमाफी करू आणि त्याला त्यांनीही सकारात्मक अशा प्रकारची भूमिका त्याच्यावर घेतलेली आहे. त्यामुळे आता या संदर्भातले टप्पे आम्ही ठरवलेले आहेत.
नमस्कार शेतकरी वर्ग मित्रांनो, संपूर्ण राज्यातील शेतकरी वर्गाचं लक्ष लागून राहिलेली कर्जमाफीच्या संदर्भातील बैठक अखेर पार पडलेली आहे आणि याच बैठकीनंतर मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून या बैठकीमध्ये झालेल्या निर्णयाच्या संदर्भातील काही महत्त्वाची अशी माहिती देण्यात आलेली आहे. मित्रांनो, शेतकरी नेते बच्चू कडू यांच्या माध्यमातून शेतकऱ्याच्या कर्जमाफीसह विविध मागण्यासाठी आंदोलन उभं केलेलं आहे. या आंदोलनाला एक अभूतपूर्व यश मिळालेलं आहे, मोठा पाठिंबा मिळालेला आहे आणि याच आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर बच्चू कडू यांची आज मुख्यमंत्र्यांसमवेत एक बैठक झालेली आहे, ज्याच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या कर्जमाफीवरती तोडगा काढण्याचा प्रयत्न करण्यात आलेला आहे. मित्रांनो, या बैठकीच्या दरम्यान मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून देण्यात आलेल्या माहितीनुसार सध्या शेतकऱ्यांना या रब्बीच्या हंगामाच्या पार्श्वभूमीवर आर्थिक मदत देण्याची गरज असल्यामुळे शासनाच्या माध्यमातून त्यांना निविष्ठा अनुदान, याचबरोबर रब्बीच्या हंगामासाठी रब्बी अनुदान असं अनुदान डायरेक्टली त्यांच्या खात्यामध्ये क्रेडिट करण्याची प्रक्रिया सुरू करण्यात आलेली आहे. याचबरोबर शेतकऱ्यांची कायमस्वरूपी कर्जमुक्ती करण्यासाठी एक समिती गठीत करण्यात आल्याची माहिती देखील देण्यात आलेली आहे, ज्याच्या संदर्भातील जी आर निर्गमित झालेला आहे. याच्याबद्दल आपण यापूर्वी माहितीसुद्धा घेतलेली आहे. परदेशी साहेबांच्या अध्यक्षतेखाली ही समिती गठीत करण्यात आलेली आहे, ज्याच्या माध्यमातून पुढील सहा महिन्यामध्ये या समितीच्या माध्यमातून अभ्यास करून शासनाला डाटा दिला जाणार आहे. याच्यामध्ये एप्रिलच्या पहिल्या आठवड्यामध्ये या समितीच्या माध्यमातून आपला अभ्यास करून पूर्णपणे जो काही डाटा आहे तो डाटा शासनाला सादर केला जाणार आहे आणि याच्याच नंतर पुढील दोन महिन्यामध्ये म्हणजे जून एंडपर्यंत अर्थात तीस जूनपर्यंत शेतकऱ्याची कोणत्या शेतकऱ्याची कर्जमाफी करायची, कशा स्वरूपातील करायची, किती रकमेची करायची याच्या संदर्भातील घोषणा केली जाणार आहे. अर्थात सध्या शेतकऱ्यांच्या कर्जाच्या वसुलीला स्थगिती देण्यात आलेली आहे. शेतकऱ्यांना आवश्यक असलेले बी बियाणे खतासाठीच अनुदाना स्वरूपामध्ये रकमा दिल्या जात आहेत आणि शेतकऱ्याला पुढच्या हंगामाच्या सुरुवातीला म्हणजे अर्थात तीस जूनची मुदत संपल्यानंतर, कारण कर्जेची जी मुदत असते ती तीस जूनची मुदत आहे, ही मुदत संपल्याबरोबर कर्जमाफी केली जाईल अशा प्रकारची माहिती आज त्यांच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. आता ही कर्जमाफी कोणाची केली जाईल, कशा स्वरूपातील केली जाईल, किती रकमेची केली जाईल याच्या संदर्भातील जे काही अहवाल, जो काही अभ्यास आहे ही समिती पुढील सहा महिने करणार आहे आणि एप्रिलच्या पहिल्या आठवड्यामध्ये हा अभ्यास आल्यानंतर पुढे जूनच्या एंडमध्येच या कर्जमाफीच्या संदर्भातील घोषणा केली जाणार आहे आणि अशा प्रकारचं वेळापत्रक, अशा प्रकारचे टप्पे निश्चित करण्यात आल्याची माहिती मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे आणि याला सकारात्मक असा प्रतिसाद या शेतकरी नेत्यांच्या माध्यमातून दिला आहे असं सुद्धा त्यांच्या माध्यमातून सांगण्यात आलेलं आहे. आता बच्चू कडू हे शेतकऱ्यांशी संवाद साधतील आणि खरेच ही काही देण्यात आलेली जे काही उपाययोजना आहेत किंवा हे जे काही आश्वासनं आहेत ही मान्य होत आहेत की नाही मान्य होत आहेत हे उद्या समजेल आणि त्याच्या पुढील आंदोलनाची दिशा ती त्यांच्या माध्यमातून निश्चित केली जाणार आहे. परंतु तुर्तास तरी शेतकरी कर्जमुक्तीसाठी शासनाच्या माध्यमातून अतिशय उशिरा पण हे एक पाऊल उचललेलं आहे. त्याच्यामुळे आता कर्जमाफी जरी झाली किंवा केली तरी पुढील हंगामाच्या सुरुवातीलाच केली जाऊ शकते अशा प्रकारचं या ठिकाणी आता स्पष्ट करण्यात आलेलं आहे. मित्रांनो, आपल्या चॅनलवरती नवनवीन अपडेट पाहण्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.